भवानी
जय शिवाजी. महादेव महादेव.
हे लागलंच नाही का काय?
लागले लागले लावले.
मी या साईडला उभा राहते.
ए, चालू कर लाईट चालू कर.
हॅलो.
ए, जावा की. अरे, त्यासनी बोल जा.
टाळ्या वाजवा, नाहीतर होईल पाहिजे. टाळ्या वाजवा.
भव्य किल्ला स्पर्धा आयोजक विजय भव फाउंडेशनचे सर्वेसर्वा माननीय डॉक्टर विजय महाडिक, माननीय जयदीप सूर्यवंशी, माननीय संस्कार महाडिक, माननीय दत्तात्रय ननवरे, माननीय तेजस सकट, माननीय दीपक सूर्यवंशी, सर्व किल्लेप्रेमी, शिवप्रेमी यांचे मी कुमारी प्रतीक्षा संभाजी ननवरे, येवलेवाडी ग्रामस्थ आणि ननवरे कुटुंबाकडून सहर्ष स्वागत करते. सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि दीपप्रज्वलन करून घ्यावं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पूर्व किनारपट्टीवर बांधलेला आहे. या किल्ल्याचे बांधकाम पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी सुरू झाले. या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी तीन वर्षांचा कालावधी
आणि ते अगं हा कसं
लागला. या किल्ल्याचे सुमारे अठ्ठेचाळीस एकरात तीन किलोमीटर अंतरावर
हे ते इकडं माणसांसाठी आले.
आणि बुरुज आहे. या किल्ल्याची तटबंदी अतिशय सिंधुदुर्ग किल्ला सागरी आक्रमणांपासून सिंधुदुर्ग
शिवानी मम्मीला बाय बाय करते जाऊ.
आम्ही तिला सांगू नाही चला.
मानला जातो. त्याचबरोबर सिंधुदुर्ग या किल्ल्याची रचना आणि प्रकाश येतो. बाय, धन्यवाद.
दाजी,
ते ह्याला धर, त्याच्यावर लाव, त्याच्यावर लाव, त्याच्यावर धर, त्याच्यावर.
दाजी, दाजींना बोलव.
हा, आता लगेच भेटते.
बुडा
दाजी.
नारळ फोडायचं ना?
हो, नारळ फोडा, नारळ नारळ फोडा तो वरती तोवर पाऊस पडतो आणि
अरे, पेटतोय का नाही कसला पाऊस.
हार घालायचा.
महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन संपन्न होत आहे.
मी कुमारी दीक्षा संभाजी ननवरे आज तुम्हाला सिंधुदुर्ग या किल्ल्याविषयी माहिती सांगणार आहे. सिंधुदुर्ग सुमारे अठ्ठेचाळीस एकरात तीन किलोमीटर अंतरावर पसरलेला आहे. या किल्ल्याचे बांधकाम पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट साली सुरू झाले आणि याचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी तीन वर्षांचा कालावधी गेला. सुमारे अठ्ठेचाळीस एकरात हा किल्ला पसरलेला आहे. आपण पाहू शकतो या किल्ल्यावर टेहाणी बुरुज आणि या किल्ल्याची तटबंदी यांचे मजबूत बांधकाम केलेले सुद्धा आहे.
ती ठेवून घ्यायला आता ती तुम्हाला ती काठी कुठे गेली मला?
घेतलं घेतलं घेतलं.
जाऊ पुढे.
तलाव, दूध विहीर, साखर विहीर आणि इथे विहीर, दारू गोळ्यासाठी आगार सुद्धा आहे. त्यानंतर इथे टेहाणी बुरुज, भवानी देवीचे मंदिर, तुळशी वृंदावन आहेत. इथे एक छोटेसे गाव आहे, तिथे शेजारी शेत सुद्धा आहे. महादेवांचे मंदिर आहे आणि पहारेकऱ्यांसाठी खोली सुद्धा आहे. इथे शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचे आणि डाव्या पायाचे ठसे सुद्धा आहे.
आभार प्रदर्शन. हॅलो. किल्ल्याबद्दल माहिती आपणा सर्वांस सांगितली गेली आहे. आभार प्रदर्शनाचं काम कुमारी साक्षी संभाजी ननवरे ही करेल.
नमस्कार, मी या विजय भव फाउंडेशन किल्ला स्पर्धेचा एक स्पर्धक म्हणून आजच्या या सुंदर आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचा कार्यक्रमासाठी मनपूर्वक आभार मानते. सर्वप्रथम विजय भव फाउंडेशनचे मनपूर्वक आभार. त्यांनी आम्हाला आपल्या किल्ल्याच्या परंपरेची, शौर्याची आणि इतिहासाची जपणूक करून देण्याची ही संधी दिली. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक, सहाय्यक आणि अ, अ, सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार. तसेच येथे उपस्थित असलेले प्रेक्षक आणि उपस्थित मान्यवर यांचेही आभार. तुमच्या उपस्थितीमुळेच आम्हाला प्रोत्साहन मिळाले. धन्यवाद. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की
जय. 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 जय.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. जय. महादेव. महादेव. महादेव.
ओके.